नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर लाईट यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वांना स्वतःचे घर असावे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने 2015मध्ये प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली होती. गेल्या काही वर्षांमध्ये लाखो नागरिकांना या योजनेचा फायदा मिळाला. आता या योजनेचा पुढील टप्पा प्रधानमंत्री आवास योजना 2.0 सुरू करण्यात आलेला आहे. या माध्यमातून सरकार अधिकाधिक गरीब आणि गरजूंना घरकुल उपलब्ध करून देण्यावर भर देणार आहे. घर ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. मात्र देशातील अनेक लोक अजूनही झोपडपट्ट्यांमध्ये किंवा भाड्याच्या घरात राहतात. उत्पन्न कमी असल्याने त्यांना स्वतःचे घर घेणे शक्य होत नाही. अशा कुटुंबांसाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली होती. तिचा दुसरा टप्पा राबवून घरकुलाचे स्वप्न पूर्ण करण्यास गती देण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना 2.0 मध्ये समाजातील वंचित घटकांना प्राधान्य हे दिले जाणार आहे. जसे की झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे नागरिक, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक समुदाय, विधवा, अपंग आणि निराधार व्यक्ती, सफाई कर्मचारी, कारागीर, अंगणवाडी सेविका या सर्व गटांना घर बांधण्यासाठी शासनाकडून आर्थिक मदत ही मिळणार आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांच्या उत्पन्न गटानुसार मदत ही दिली जाणार आहे. त्यासाठी काही गट आणि नियम ठरवलेले आहेत, जसे की EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, यामध्ये वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपर्यंत असणे गरजेचे आहे. LIG म्हणजे कमी उत्पन्न गट, यामध्ये वार्षिक उत्पन्न हे 3 लाख ते 6 लाख रुपयांदरम्यान असणे गरजेचे आहे. MIG म्हणजेच मध्यम वर्ग, वार्षिक उत्पन्न हे 6 लाख ते 9 लाख रुपयांच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. या उत्पन्न गटातील आणि देशभरात कुठेही स्वतःचे पक्के घर नसलेल्या नागरिकांनाच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. नागरिकांनी ऑनलाईन किंवा स्थानिक महानगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायत कार्यालयामार्फत अर्ज करायचा आहे. अर्ज तपासल्यानंतर पात्र व्यक्तींना घरकुल बांधण्यासाठी अर्थसहाय्य हे दिले जाणार आहे. सरकारकडून थेट बँक खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी माहिती होती, आपल्यास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.